सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडे यांना जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेशित केले आहे. दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसला नेमण्यात आलेले पथक अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत नगरदौंड रोडवरील जयमल्हार गॅरेजजवळ अरणगाव येथे काही इसम तिरट नावाचा पत्त्यांवर पैसे लावून जुगार खेळत आणि खेळवीत असल्याची माहिती मिळाली. पथकाने बातमीतील ठिकाणी नगरदौंड रोडवरील जयमल्हार गॅरेजजवळ अरणगाव या ठिकाणी जाऊन खात्री करता सदर ठिकाणी एका पत्र्याच्या शेडमध्ये काही इसम तिरट नावाचा पत्त्यावर पैसे लावून जुगार खेळत असताना मिळून आले. जुगार खेळणाऱ्या इसमांना ताब्यात घेऊन त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांची नावं धीरज राजेंद्र संदलसे, नासिर गुलाब खान, महेंद्र शिवानंद भांबळ, रामदास एकनाथ थोरे, ज्ञानेश्वर धनराज गिरवले, संजय बाळासाहेब रासकर, पोपट मुरलीधर पवार असे असल्याचे सांगितले. पथकाने पंचांसमक्ष ताब्यातील आरोपी हे तिरट नावाचा हारजितीचा जुगार खेळताना आणि खेळविताना मिळून आल्याने त्यांची अंगझडती घेऊन त्यांच्या ताब्यातून बारा हजार तीनशे साठ रुपये रोख रक्कम, एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे साठ रुपये किमतीचे सहा वेगवेगळ्या कंपनींचे मोबाईल फोन असा एकूण एक लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ताब्यातील आरोपींविरुद्ध अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन करत आहे. तसेच पथकाला नगरदौंड रोडवरील जयमल्हार गॅरेजजवळ अरणगाव येथे काही इसम बिंगो नावाचा हारजितीचा जुगार पैसे लावून खेळत आणि खेळवीत असल्याच्या मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे इसम गणेश बाबासाहेब घुले यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून बिंगो नावाचा जुगार खेळण्यासाठी लागणारे साहित्य, साधने, रोख रक्कम असा एकूण सहा हजार सातशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून त्याच्याविरुद्ध अहिल्यानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या वरील पथकाने नगर तालुका पोलीस ठाणे हद्दीमध्ये वरीलप्रमाणे कारवाया करून तिरड जुगाराच्या क्लबवर आणि ऑनलाईन बिंगो अड्ड्यांवर छापा टाकून दोन लाख एक हजार तीनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून यापुढेही सतत अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केला आहे.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ. भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर, जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे ऊद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, सी आर सेवन आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग.
एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.